मैं तो कुछ भी न था तेरी बंदगी से पहले, मैं तो तुझे ही ढूंढ रहा था तेरी बंदगी से पहले. जय भीम मित्रांनो, हजारो वर्ष बहुजन समाजाला शिक्षण, संपत्ती, अधिकारापासून वंचित ठेवून गुलाम बनवण्यात आलं. या गुलामगिरीतून मुक्त करण्याकरिता विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करावा लागला आणि तो संघर्ष आज बहुजन समाजाला न्याय, समानता, हक्क आणि सन्मान मिळवून दिलेला आहे. आज त्यांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन. या दिवशी त्यांना अभिवादन करण्याकरिता संपूर्ण देशातून लाखोच्या संख्येने भीम अनुयायी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांची व्यवस्था व्यवस्थित व्हावी, आरोग्य सुविधा, भोजनाची व्यवस्था, शौचालयाची सुविधा, राहण्याची सु व्यवस्था ही व्यवस्थित व्हावी याकरिता विविध सामाजिक संघटना, कार्यकर्ते आणि संस्था हे शासन दरबारी पाठपुरावा घेत असतात. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी कशा पद्धतीने व्यवस्था करण्यात आलेली आहे हे जाणून घेऊया समाजसेवक संजय रमेश भालेराव यांच्याकडून.
जय भीम. आज या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रशासनाने कशा पद्धतीने पूर्वी दिलेल्या सुखसोयी आणि आता दिलेल्या सुखसोयी याच्यामध्ये कशा पद्धतीने वाढ केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकोणसत्तरवा हा महापरिनिर्वाण दिन आपण इथे पाळला जातो आहे. पूर्वी आपण बघाल की समुद्राच्या ठिकाणी हा कार्यक्रम होत अस अभिवादनाचा कार्यक्रम होत असायचा, परंतु गेले कित्येक वर्ष पाठपुरावा करून माननीय केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांनी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक घेऊन सगळ्या प्रशासनाला कशा काय स सुखसुविधा द्यायच्या आहेत सर्व कार्यकर्त्यांना बोलून त्या ठिकाणी बैठक बोलवली होती आणि त्यानंतर या दीड महिन्यानंतर या का का कार्यक्रमाला, या अभिवादनाच्या कार्यक्रमाला गती निर्माण झालेली आहे. पूर्वी आपले लोक समुद्राच्या किरा किनारी येत असत, तिथे हा आणि अत्यंत गर्दी होत असत, परंतु गेले गेले पंचवीस वर्षे छत्रपती शिवाजी महाराज या मैदानामध्ये आपण वॉटरप्रूफ मंडप टाकून लोकांच्या सुखसुविधा तिथे निर्माण केलेले आहे. आणि गेले सोळा सतरा वर्ष झाले आपण आता छत्रपती शिवाजी महाराज हे मैदान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वयक समितीचे उपाध्यक्ष महेंद्र साळवे साहेब आणि सरचिटणीस नागसेन कांबळे व मी समन्वयक म्हणून त्या ठिकाणी काम करतो. आणि या प्रशासनाच्या बैठकीमध्ये ज्या ज्या ठिकाणी प्रशासनाला जे बा मुंबईतूनच नाही, महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून तसेच इतर राज्यातून व विदेशातून सुद्धा आंबेडकरी अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर येतात. मग त्यांच्यासाठी प्रशासनाकडून काय सुखसुविधा उपलब्ध करून देत आहेत ते आपणास सांगू इच्छितो की ह्या वर्षी प्रशासनाने मुंबईमध्ये सहा डिसेंबर हॉलिडे सरकारी सुट्टीचा दिवस जाहीर केलेला आहे. त्याच पद्धतीने सहा तारखेला जी मॅच होणार होती क्रिकेटची मॅच, त्याच्या स त्या त्या संदर्भातसुद्धा पत्र देऊन ती मॅच दि दिल्लीला हलवण्यात आलेली आहे. आम्ही अनुयायांना आव्हान केलेलं आहे की व समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, आमच्या संघटना समन्वयतीचे समन्वयक समितीचे पदाधिकारी या पद्धतीचे आव्हान आम्ही आंबेडकरी अनुयायांना केलेलं आहे. पांढरं शुभ्र कपडे घालून सर्वां प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जर आपल्याला योग्य मार्ग सांगितला, सल्ला दिला, त्यांना जयभीम म्हणावं. ज्या पद परिसर, सार्वजनिक परिसर या ठिकाणी सर्वांना मुक्त संचार दिला पाहिजे. तिथं लिंगभेद, जातीभेद, वर्णभेद कोणत्या पद्धतीने करू नये. त्याच शिवाजी पार्क परिसरामध्ये ज्या पद्धतीने बाजीप्रभू देशपांडे उद्यान, संत ज्ञानेश्वर उद्यान, बा तसंच छत्रपती शिवाजी पार्क उद्यानामध्ये सुद्धा जे म लता मंगेशकर उद्यान, बाल उद्यान, त्याच्या बाजूला आहे नाना नानी पार्क, हे गेले अनेक कित्येक वर्ष बंद होतं, त्याला टाळं लागलेलं होतं. ह्या गोष्टीचा आधार घेऊन ज्यांनी अस्पृश्यतेसाठी एवढा मोठा लढा दिला त्याच्याच महापरिनिर्वाण दिनी आम्हाला हा असमानतेचा पवित्रा दिसतोय, हे मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा मुद्दा आवर्जून ठासून मांडलेला आहे. आज ते मैदानं खुल्ली झालेली आहेत. त्याच पद्धतीने शौचालय किंवा बाथरूमची व्यवस्था खूप उत्कृष्ट पद्धतीने मैदानामध्ये स्नानगृह व शौचालयाची व्यवस्था जास्त पद्धतीने केलेली आहे.
अधिष्ठान सामाजिक संस्थेच्या वतीने दोन हजार सात सालापासून जे जे भीमसैनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या उद्धारकर्त्यांना अभिवादन करण्याकरिता दादर शिवाजी पार्क या ठिकाणी येत असतात, त्यांच्यासाठी अधिष्ठान सामाजिक संस्थेच्या वतीने आम्ही अल्प उपहार या ठिकाणी देत असतो. खरं म्हणजे या अल्प उपहार देण्याचं कारण एकच आहे की तो जो बाबासाहेब आंबेडकरांना मानतो तो त्या ठिकाणी आपली जीवाची पर्वा न करता, आपल्या खाण्यापिण्याची पर्वा न करता या ठिकाणी येत असतो, तर त्यांच्या पोटाला काहीतरी या ठिकाणी आधार मिळावा यासाठी आम्ही अल्पउपहार या ठिकाणी देत असतो.
संदेश दादा, लक्ष द्या, प्रत्येकी एक एकच द्या, दोन दोन चार चार देऊ नका.
आमचं संस्थेचं एक ब्रीद वाक्य आहे, जो या समाजाची सेवा करेल, जो या महामानवाचे विचार समाजामध्ये रुजवेल, त्याची सेवा अधिष्ठान परिवाराच्या वतीने घडो, हे आमची त्या ठिकाणी एक ध्येय आहे, उद्दिष्ट आहे.
लोक फिरून फिरून येत आहेत, त्यांच्याकडे लक्ष द्या. फिरून फिरून तेच लोक येतात, लहान मुलांना मध्ये घेत आहेत, थोडं लक्ष असू द्या.
याच अनुषंगाने मी एक या चॅनेलच्या माध्यमातून आपले सर्वांना आव्हान करेल, या ठिकाणी हा जो समाज जो आलेला आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरिता आलेला आहे, ना की इथे काहीतरी आपण देतो किंवा काय करतो त्यामुळे या ठिकाणी तो येत नसतो.
एक को एक ही मिलेगा, एक आदमी को एक ही पैकेट मिलेगा. कोई ठीक से लाइन में आइए, नहीं तो किसी को मिलेगा नहीं, देना बंद कर देंगे.
तरी आपण या ठिकाणी कुठलीही जीवितहानी होऊ नये यासाठी आपण त्या ठिकाणी जे पण चुली, गॅस वगैरे जे पेटवतो, भविष्यामध्ये असं कधी घडू नये, पण ते घडलं तर मला वाटतं की आपण त्याच्यासारखे आपण सारखे आपलेच आपणच करंटे असू.
एक दूसरे को धक्का मत दीजिए, साइड में हो जाइए, हमारे कार्यकर्ता को धक्का मत दीजिए, दूर से दूर से खड़ा रहिए.
त्यामुळे माझी एक विनंती राहील की आपण या ठिकाणी गांभीर्य राखून जो पण काय उपक्रम करतो आहे त्याला कुठेही गालबोट लागता कामा नये, एवढे या ठिकाणी मी आपल्याला अपील वजा विनंती करतो.
लाइन से आएंगे तो ही मिलेगा. ताई, ही लाईन बंद केली.
हां हां माझ्याकडे राहू ते.
जय भीम सर्वांना. बहुजन समाज पार्टीच्या वतीने अ, महापरिनिर्वाण दिनानिमित्त बहुजन सा समाजासाठी बहुजन समाज पार्टीतर्फे अनेक सुविधा आपण उपलब्ध करत असतो, जेणेकरून जेवणाची व्यवस्था होते, झोपण्याची व्यवस्था होते, अनेक अशा त्यांच्या हित का हिताच्या गोष्टी आम्ही करत असतो. आणि अ, उद्या म्हणजे अ, सो उद्या सहा तारखेला म म राष्ट्रीय कॉर्डिनेटर राजाराम साहेब आणि महाराष्ट्र अध्यक्ष डोंगरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पण बरेच बा बहुजन समाजाला मार्गदर्शन करण्यात येईल, हे आमचं ध्येय आहे. बस.